नमस्कार. शुभविवाह या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की आता नर्स धावत पळत आकाशकडे येतात आणि म्हणू लागतात, आकाश सर प्लीज तुम्ही चला, भूमी मॅडम. तर आता आकाश विचारतो, काय झालं भूमीला? आता आकाशला भूमीची काळजी वाटू लागते आणि म्हणूनच धावत पळत आकाश लगेच पाहायला येतो की नक्की भूमीला काय झालं आहे. परंतु ज्यावेळी आकाश रूमच्या तिथे येतो त्यावेळी मात्र आकाशला धक्काच बसतो. आता सगळ्यांनाच खूप धक्का बसलेला असतो, कारण भूमीच्या डोक्यावर परिणाम झालेला असतो. आपलं बाळ समजत भूमी आता उशीला कवटाळून जवळ घेते आणि अंगाई म्हणत झोपवत असते. आता हे सगळं दृश्य पाहून आजी, मानसी, आकाश सगळ्यांनाच धक्का बसतो. आता या सगळ्यातून आकाश भूमीला कशाप्रकारे बाहेर काढेल? भूमीला या सगळ्यातून बाहेर काढण्यामध्ये आकाश यशस्वी ठरेल का? भूमी या सगळ्यातून यशस्वीरित्या बाहेर पडेल का? आणि भूमीचं बाळ पुन्हा एकदा तिला मिळेल का? या सर्व प्रश्नांची उत्तरं पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.